नमस्कार, मी योगिता, स्वागत आहे तुमचं PARIRAJ KITCHEN MARATHIमध्ये. आज आपण इथे डिंगरी म्हणजेच मुळ्याच्या शेंगांची गावरान पद्धतीने भाजी बनवली आहे. अगदी
साध्या सोप्या पद्धतीने, जास्तीचं काही साहित्य नाही, चव मात्र एकदम अप्रतिम, अगदी ओरिजिनल मुळ्याच्या शेंगांची चव. त्याच्यामध्ये आपण जास्त काही साहित्य घातलेलं नाही आहे, अगदी थोड्याशा साहित्यात परंतु अतिशय चवदार अशी ही शेंग बनते. काही ठिकाणी ही मुळ्याची शेंग म्हणजेच डिंगरीही बोलतात त्याला, ही गवारीच्या भाजीप्रमाणेही बनवली जाते, कांदा, टोमॅटो, लसूण, खोबरं वगैरे घालून. परंतु इथे आपण अगदी थोड्या साहित्यात आणि मुळ्याच्या शेंगांची चव न बदलता ही भाजी बनवली आहे आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्यात. एकदा तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा, नक्कीच आवडेल तुम्हाला. आणि बनवायलाही जास्त वेळ लागत नाही, दहा ते पंधरा मिनिटात ही शेंग आपली शिजून जाते. भाजी बनवण्यासाठी इथे आपण दोनशे पन्नास ग्रॅम मुळ्याच्या शेंगा घेतल्या आहेत. या देशी मुळ्याच्या शेंगा आहेत, या थोड्याशा जाडसर असतात आणि लांबीलाही जास्त नसतात, अगदी एक बोटभर एवढ्याच या शेंगा असतात. आपल्याला बाजारातून आणताना या पद्धतीने शेंगा पाहून घ्यायच्यात, याची चव खूप छान लागते. गवारीच्या शेंगांप्रमाणेच आपल्याला याच्याही दोन्ही बाजूची थोडी थोडी टोकं काढून घ्यायची आहेत. या उंचीला जास्त नसल्यामुळे याचे तुकडे नाही केले तरीही चालतील. जेव्हा मुळ्याच्या आपण लांब शेंगा आणतो त्यावेळेस त्याचे आपल्याला तुकडे करायला लागतात. याचे तुकडे न करता या पद्धतीने दोन्ही बाजूनी थोडे थोडे आपल्याला या खोडून घ्यायच्या आहेत. या देशी मुळ्याच्या शेंगा दिसताना जरी जाड दिसल्या तरी या फार कोवळ्या असतात आणि शिजतातही पटकन आणि चवीलाही एकदम अप्रतिम अशा लागतात. या पद्धतीने आपल्याला या सर्व शेंगा खोडून घ्यायच्या आहेत आणि स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. ही भाजी बनवण्यासाठी अतिशय कमी साहित्य आपण इथे वापरलेलं आहे. त्यासाठी इथे घेतला आहे आपण अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, चवीनुसार मीठ घ्यायचे, अर्धा चमचा हळद घेतली आहे. ही शेंग जास्त तिखट बनवत नाहीत, त्यासाठी इथे आपण एक छोटा चमचाच घरगुती काळं तिखट घेतला आहे आणि दोन मोठे चमचे जाडसर शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घेतली आहे आणि आपल्याला इथे घ्यायची आहे एक चमचा बारीक कुटलेली अद्रक लसूणची पेस्ट. बस एवढंच साहित्य आपल्याला भाजीसाठी लागणार आहे. भाजी बनवण्यासाठी इथे आपल्याला लक्षात ठेवायचे जाडबुडाचीच कढई वापरायची आहे, कारण आपण ही भाजी पाणी न घालता फक्त वाफेवर बनवणार आहोत, त्यामुळे तिची चव अजूनच वाढते. भाजी बनवण्यासाठी इथे आपण कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलं आहे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरीची आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. मोहरी जिरे छान तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये ही धुतलेले मुळ्याची शेंग घालायची आहे आणि मंद आचेवर ही मुळ्याची शेंग आपल्याला तीन मिनिट छान परतून घ्यायची आहे. नंतर याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा हे एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे.
आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घेतली आहे, ती घालून घ्यायची आहे. थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. दोन मिनिट आपल्याला हे परतून नंतर याच्यावर अगदी पॅक असं झाकण ठेवायचं आहे, त्यामुळे ही वाफेवर आतल्या आत छान शिजली जाते. मिठामुळे शेंगेला पाणी सुटते आणि आतल्या आत वाफेवरती मऊ शिजली जाते. खाली करपू नये म्हणून दोन ते तीन मिनिटांनी झाकण काढून आपल्याला पुन्हा ही शेंग एकसारखी हलवून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून पुन्हा आपल्याला दोन मिनिटांसाठी ही वाफेवर शिजवून घ्यायची आहे. ही मुळ्याची शेंग कोवळीच असते, त्यामुळे पाच ते सात मिनिटात मंद आचेवर वाफेवर ही छान शिजली जाते. जर शेंग थोडी निब्बर असेल किंवा जून असेल तर शिजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागू शकतो. या पद्धतीने हलवून आपल्याला पुन्हा झाकण ठेवून ती दोन तीन मिनिटांसाठी वाफवून घ्यायची आहे. दोन तीन मिनिटांनंतर पुन्हा झाकण काढायचं आहे. तुम्ही पाहू शकता यातील मिठामुळे सुटलेलं पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि आपली शेंगही व्यवस्थित शिजलेली आहे. भाजीला छान तेलही सुटलेलं आहे. या पद्धतीने आपल्याला यातील सर्व पाणी आटून घ्यायचं आहे. आपली शेंगही एकदम छान शिजली आहे. आता याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले घालणार आहोत. इथे आपण पाणी बिलकुल वापरलेलं नाही आहे, वाफेवरच तुम्ही पाहू शकता आपली शेंग परफेक्ट शिजली आहे. पाणी न घातल्यामुळे या शेंगेची चव अजूनच वाढते. आता याच्यामध्ये आपण मसाला घालून घेऊया. इथे जाडसर वाटलेला शेंगदाण्याचा कूट दोन मोठे चमचे घेतलेला आहे, तो घातला आहे आणि अर्धा चमचाच काळं तिखट घेतलं आहे, ते घालून घ्यायचे. मंद आचेवर आपल्याला हे एकत्र चांगलं परतून घ्यायचं आहे. ही शेंग कमी तिखटच चवीला छान लागते, त्यामुळे इथे तिखट कमीच घालायचं आहे. तुम्ही फक्त मिठाची ही शेंग बनवली तरीही अतिशय सुंदर चवीला लागते ही.
या पद्धतीने आपल्याला यातील सर्व पाणी आटवून घ्यायचं आहे आणि एकदम मोकळी तडतडीत अशी ही शेंग बनवायची आहे. नंतर याच्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे.
आपली मुळ्याची शेंग खाण्यासाठी तयार आहे. अतिशय कमीत कमी साहित्य आणि अगदी झटपट होणारी अतिशय चवदार अशी ही आपली मुळ्याची शेंग बनवून तयार आहे.
रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका.